माळशिरस तालुका सकल मराठा समाजाची बैठक. पंधरा हजार गाड्या भरून मराठा जाणार मुंबईला. मराठा आरक्षणासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. जरांगेंना साथ देण्यासाठी माळशिरस तालुक्यातून हजारो मराठा समाज बांधवांना घेऊन मुंबईला जाण्याचा निर्णय आज माळशिरस तालुका सकल मराठा समाजाच्या बैठकीत घेण्यात आला.
माळशिरस तालुक्यातून फक्त माळशिरस तालुक्यामधून ट्रॅक्टर, तुम्हाला सांगतो मी, ट्रका, परत टू व्हीलर गाड्या, बैलगाड्या आणि फोर व्हीलर गाड्या अशा कमीत कमी पंधरा हजार ते वीस हजाराच्या आसपास नेण्याचं आमचं ठरलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्तही जास्त वाढू शकते, परंतु ह्या फक्त माळशिरस तालुक्याच्या एवढ्या गाड्या जाणार आहेत. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटील यांना पंधरा तारखेनंतर आमच्या एक माळशिरस तालुक्यात शिष्टमंडळ जाऊन भेटेल व त्यांच्या त्यांच्याशी बोलणं करून त्यांना विचार विचारून आम्ही पुण्याला त्यांच्या स- दिंडीमध्ये स- सामील व्हायचं का आंतरवालीत यायचं हे या ठिकाणी असं ठरलेलं आहे. आणि हे शिष्टमंडळ पंधरा तारखेला जाऊन त्यांच्याशी चर्चा करून व समन्वय समिती यांच्याशी चर्चा करून आमचं नियोजन पुढे ठरलेलं आहे.
तिथं देतो आमची बरं का.
तिथं नाही काय घ्यायची गरज.
हा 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 हा.
कुणाचीच नाही तिथं.
आज
काय का म्हणाले?
वर बोलवाय त्यांना.
सकल मराठा समाज माळशिरस तालुक्याच्या वतीनं अकलूज विश्रामगृह येथे मराठा समाजाच्या प्रतिनिधींची आणि समाज बांधवांची जी बैठक बोलावण्यात आली त्याला बहुसंख्य मराठा समाज बांधव उपस्थित राहिले.
वर बोलू काय इकडं?
ज्या ज्या सूचना सर्वांना करण्यात आल्या होत्या त्या त्या सूचनेचे सर्वांनी पालन करून अतिशय योग्य पद्धतीने नियोजन केले. नियोजनातील काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगतोय. प्रत्येक गावातून अतिशय योग्य पद्धतीने युवक, महिला आणि ज्येष्ठ अशा सर्वांच्या वेगवेगळ्या टीम प्रत्येक गावातून निघणार आहेत. प्रत्येक गावातून निघणाऱ्या मोटारसायकल, चारचाकी, आयशर आणि ट्रॅक्टर ह्यांची व्यवस्था वेगवेगळी केलेली आहे. प्रत्येक गावातून त्याच्यासोबत एक पाण्याचा टँकर कंपल्सरी आहे. तसंच जसं गाववाईज नियोजन झालेलं आहे त्याच पद्धतीनं बीट वाईज, मंडल वाईज आणि तालुका वाईज ही सर्व यंत्रणा अगदी पद्धतशीरपणे नियोजन झालेलं आहे. साधारण तालुक्यातील पंचवीस ते तीस हजार बांधव दहा ते पंधरा हजार गाड्यांच्या ताफ्यासह मनोज जरांगे पाटलांच्या आदेशानुसार या मराठा मोर्चाच्या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या आरक्षण वारीमध्ये सहभागी होती. नुसते सहभागी होणार नाही तर गरज पडली तर तालुक्यातून आणखी पाच पंचवीस हजार आपले युवक युवती, महिला आणि ज्येष्ठ हे सुद्धा गरज पडली तर तिथे पोहोचणार आहे. फक्त तिथं जाणारच नाही तर आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाहीत. म्हणजे तालुक्यातून आता ठरलंय, गेलं तर फक्त आरक्षण घेऊनच माघारी यायचं. ह्या निकराच्या तयारीनंच या ठिकाणाहून सर्वजण निघणार आहेत अशी सर्वांची तयारी झालेली आहे. इथून पुढे वेळोवेळी जी काय तयारी येईल, जे काय आदेश येतील त्या सर्वांची अंमलबजावणी होऊन तुम्हाला सर्व अपडेट देण्यात येतीलच. पण यावेळेस आरक्षण घेऊनच माघारी येणार ह्याची शंभर टक्के तयारी करूनच या ठिकाणाहून मराठा समाज मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. सर्वांना जय.